नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश ग्रामर म्हटलं की आपल्यातल्या बऱ्याच विद्यार्थी मित्रांना टेन्शन येतं, कंटाळा येतो किंवा एखादा अवघड वाटणारा विषय. आज मी तुमच्यासाठी प्रोनाऊन हा विषय घेऊन आलो आहे. तुम्हाला माहिती आहे, शब्दांच्या एकूण 8 जाती असतात. म्हणजे इंग्रजीमध्ये तुम्ही जे काही बोलता त्यातले जे शब्द आहेत ते तुम्हाला या शब्दांच्या 8 जातीमध्ये विभागायचे असतात. अर्थात इंग्लिश ग्रामरवर मी विशेष व्हिडिओ बनवतो आणि त्याचे व्हिडिओज तुम्हाला इंग्लिश ग्रामर या आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघायला मिळतील. सो सिम्पली तुम्ही हे करायचं आहे, आपल्या चॅनलचा लोगो प्रेस करा, प्लेलिस्टमध्ये जा आणि त्या प्लेलिस्टमध्ये इंग्लिश ग्रामर इथे गेलं तर तुम्हाला ग्रामरशी संबंधित सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. आज माझा हा प्रयत्न राहणार आहे की प्रोनाऊन ह्या कन्सेप्टला तुम्हाला क्लिअरली सांगता येईल. सो बघा, प्रोनाऊन म्हणजे काय, तर तुम्हाला मराठीमध्ये माहितीच आहे, प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. आता सर्वनाम म्हणजे काय हाही तुमचा प्रश्न असू शकेल, बरोबर? सो बघा, प्रोनाऊन म्हणजे the word which is use for the noun, असा शब्द जो नामासाठी वापरला जातो. आता नाम म्हणजे काय, तर एखाद्या मुलाला आपण समजा सचिन या नावाने हाक मारतोय, पण समजा मला सचिन हा शब्द वापरायचा नसेल तर मी दुसरा त्या सचिनसाठी कोणता शब्द वापरू शकतो, तर मी त्याच्यासाठी वापरू शकतो तो. लक्षात आलं का? सो हा जो मी तो शब्द वापरला आहे, इंग्रजीमध्ये आपण त्याला ही म्हणतो. तर जेव्हा आपण नामाला चेंज करून नामाच्या ऐवजी दुसरा शब्द वापरतो त्याला म्हणतात प्रोनाऊन. आता बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये एवढंच असतं की he, she, it, you, we, they आम्हाला माहिती आहेत, पण ही खूपच कमी माहिती आहे, कारण प्रोनाऊनचे एकूण 10 प्रकार असतात. फळ्यावर तुम्हाला दिसतील personal pronouns, impersonal pronouns, reflexive pronouns, emphatic pronouns, demonstrative pronouns, interrogative pronouns, distributive pronouns, indefinite pronouns, possessive pronouns, relative pronouns. So एवढे प्रोनाऊन्स आपल्याला लक्षात ठेवायचे असेल, समजून घ्यायचे असेल तर तुमच्याकडे वेळ हवा आहे, व्हिडिओ शेवटापर्यंत पाहण्याचा संयम तुमच्याकडे हवा आहे. आणि तुम्ही I know that तुम्ही खूप चांगले हुशार विद्यार्थी आहात जे संयमाने बघताय आणि गोष्टी समजून घेताय. सो बघा, मी प्रयत्न करणार आहे की वन बाय वन तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजावून द्यायची. सो पर्सनल प्रोनाऊन म्हणजे काय, तर सिम्पली तुम्हाला शब्दामध्येच कळतं आहे, पर्सन व्यक्ती. जर एखादा प्रोनाऊन जर एखाद्या व्यक्तीसाठी म्हणजे ह्युमन बिंग, माणसासाठी यूज केला जाईल तर त्याला पर्सनल प्रोनाऊन्स म्हणतात. म्हणजे कोणकोणते, जसं आत्ता बघा आपण आपल्यासाठी कोणकोणते वापरतो, मी इथे लिहितो आहे आणि मला जेव्हा एक्सप्लेन करायचं असेल मी इथे पण लिहीन. सो आपल्याला जागासुद्धा यूज करायची आहे, वापरायची आहे. सो बघा, I, he, she, you आणि वी.
हे पर्सनल प्रोनाऊन्स आहेत. आता ह्याच्यातलं प्रत्येक प्रोनाऊन्स तुम्ही बघा, हा माणसासाठी. जसं आय मी माझ्यासाठी वापरू शकतो, I am a teacher. He मी एखाद्या मुलासाठी वापरू शकतो, he is my brother. She आपण मुलीसाठी वापरू शकतो, she is my sister. You आपण समोरच्या व्यक्तीसाठी वापरू शकतो, जसं मी तुमच्याबद्दल म्हणेन, you are smart student. आणि वी आपण आपल्यासाठी वापरू शकतो, like we are Indian. So हे सगळे शब्द आपण व्यक्तीसाठी वापरतो, म्हणून हे पर्सनल प्रोनाऊन्स आहेत. लक्षात आलं का? पण याच्यामध्येच असे दोन प्रोनाऊन्स आहेत याच गटामध्ये, जे तुम्ही माणसासाठी, वस्तूसाठी, प्राण्यांसाठी, कोणासाठीही वापरू शकता आणि म्हणून त्या दोन प्रोनाऊन्सना पर्सनलपेक्षा इम्पर्सनल म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, it आणि दे. आता बघा, इट जो आहे की नाही, हा प्राण्यांसाठी यूज होतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे सिम्पली मी म्हटलं की it is lion, आपण असं म्हणतो, बरोबर? बट आपण इट हा माणसासाठी सुद्धा वापरतो जेव्हा जोर द्यायचा असतो. जसं आपण म्हणतो, it is Sachin who paid me money, है ना? It is Sachin हे बऱ्याच जणांनी ऐकलं नसेल. बट it हा शब्द तुम्ही प्राण्यांसाठी पण वापरला, माणसासाठी वापरला, तुम्ही वस्तूसाठी सुद्धा वापरू शकता, है ना? It is a huge building. आणि म्हणून इट हा इम्पर्सनल प्रोनाऊन आहे. लक्षात आलं का सगळ्यांच्या? तसंच दे. दे आपण माणसांसाठी पण वापरू शकतो, बरोबर की नाही? They are my friends, ती माणसं आहेत, मित्र आपले. पण त्याचवेळी आपण प्राण्यांसाठी सुद्धा म्हणू शकतो, बरोबर की नाही? There are cows in the park or in the garden or anywhere and they are grazing. They are grazing, ते तिथे चरत आहेत, त्या तिथे चरत आहे. सो दे कोणासाठी वापरतोय? प्राण्यांसाठी वापरतोय. सो हे इम्पर्सनल प्रोनाऊन्स आहे. I hope personal pronouns आणि इम्पर्सनल प्रोनाऊन्स तुमच्या डोक्यामध्ये परफेक्ट बसला आहे. Very good. So पुढचा प्रोनाऊन आहे रिफ्लेक्सिव्ह. आता हा रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स काय आहे? रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे असा प्रोनाऊन जो तुमच्यावरच कृती करतो. आता हे समजण्यासाठी तुम्हाला मी एक वाक्य देतो आणि त्यानंतर तुम्हाला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स कळेल. समजा मी आता इथे फॉर एक्झाम्पल इथे लिहितो, चला. I hope तुम्हाला क्लिअरली दिसत असेल. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे काय? समजा मी आत्ता असं म्हटलं, he injured himself. आता तुम्ही ह्या वाक्याचा अर्थ लावताना काय लावाल? He injured himself. तुम्ही अर्थ लावाल त्याने स्वतःला जखमी करून घेतलं. आता जखमी करण्याची क्रिया, जसं आपण असंही म्हणू शकतो की नाही, he injured राधा, त्याने राधाला जखमी केलं. आता इथे जखमी कोणाला केलं? राधाला. पण आपल्या वाक्यामध्ये आपण हिमसेल्फ वापरला. सो जेव्हा असा प्रोनाऊन्स जो आपल्या हा ओरिजिनल सब्जेक्टवरच रिफ्लेक्स होतो, अशा शब्दांना आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स म्हणतो. आणि सिम्पली जेव्हा सेल्फ किंवा सेल्फ शब्दांना लावतो की नाही आपण, जसं आपण म्हणतो की नाही myself, himself, herself, itself, themselves, yourself, yourselves, हे सगळे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स आहेत. I hope तुम्हाला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन समजला असेल जेव्हा आपण सेल्फ शब्द लावतो. इम्फॅटिक प्रोनाऊन म्हणजे काय? इम्फॅटिक म्हणजे जोर देणे. जेव्हा आपल्याला प्रोनाऊनवर जोर द्यायचा आहे, जोर कधी देतो आपण? समजा आपण कधी कधी म्हणतो बघा, अरे मी स्वतः त्याला पाहिलं, बरोबर की नाही, मार्केटमध्ये मी स्वतः, आपण असंही म्हणू शकतो ना, मी स्वतः पाहिलं. पण मी स्वतः जेव्हा म्हणतोय तेव्हा आपण मीवर जोर देतोय. आणि हे इंग्लिश कसं होतं? सो आपण म्हणतो I myself saw him in the market. मी पुढे काही लिहित नाही. आपल्याला हा मायसेल्फ, हा तर इथे मायसेल्फ दिसतोय का तुम्हाला? आता हा आणि हा एकच आहे, पण त्यांचे रोल डिफरंट आहेत. या ठिकाणी हा जो आहे ना तो सब्जेक्टला लागून येतो आणि त्यावेळी तो इम्फॅटिक असतो. जेव्हा तुम्ही कुठल्याही सब्जेक्टच्या पुढे लगेच सेल्फवाला शब्द वापरता, लक्षात आलं का? जसं सिम्पली आपण असं म्हणूया विराट हिमसेल्फ, ह्याचा अर्थ काय? तर विराटने स्वतः. आणि तुम्हाला पुढे काय म्हणायचं असेल तर विराट हिमसेल्फ टोल्ड मी, विराटने मला स्वतः सांगितलं आहे. सो सिम्पली जेव्हा हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स याच्या जवळ आपण यूज करतो तेव्हा ते इम्फॅटिक प्रोनाऊन्समध्ये कन्वर्ट होतात. सो दोन्ही सेमच आहेत, फक्त रोलमध्ये त्यांच्यात चेंजिंग आहे. त्याच्यानंतर डेमॉन्स्ट्रेटिव्ह. डेमॉन्स्ट्रेटिव्ह म्हणजे काय? डेमॉन्स्ट्रेटिव्ह म्हणजे दर्शक सर्वनाम. आपण मराठीमध्ये याला दर्शक सर्वनाम म्हणतो. डेमॉन्स्ट्रेट, आपण एखादी गोष्ट दाखवण्यासाठी कुठल्या प्रोनाऊनचा वापर करतो? इमॅजिन करा, समजा तुम्हाला असं म्हणायचं आहे, हे माझं पुस्तक आहे, ही माझी वही आहे, हे माझे टीचर आहेत. सो आपण जेव्हा एखादी गोष्ट दाखवतो त्यावेळी आपण कुठल्या शब्दांचा वापर करतो? त्यावेळी आपण शब्द वापरतो this, that, these, those. So जेव्हा आपण एखादी गोष्ट दाखवतोय, बरोबर, this is my chair, this is broken chair. So जेव्हा आपण धिस म्हणतोय तेव्हा कुठल्या तरी नामाबद्दलच आपण म्हणत असतो, त्या वस्तूबद्दलच तो धिस शब्द वापरत असतो. सो अशा वेळी यांना म्हणतात demonstrative pronouns. So I hope हा पार्ट तुम्हाला इथे समजला आहे.
आता येऊया पुढच्या इकडे, इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स. तुम्हाला शब्दामधूनच कळलं असेल, इंटरोगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक. जे प्रश्नार्थक शब्द आपण यूज करतो ना, हे जेव्हा नामाबद्दल यूज केले जातात त्यावेळी ते इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स असतात. जसे की जे प्रश्नार्थक शब्द असतात, जसं हू, what, हे शब्द आपण एखाद्या नामाबद्दल यूज करतोय. उदाहरण म्हणून मी आता तुम्हाला इथे दाखवतोय. समजा मी म्हटलं who is there. So आता हा जो हू आहे तो कुठल्या तरी व्यक्तीसाठीच इथे यूज झालेला आहे. Who is there, तिथे कोण आहे? हा कोण म्हणजे कोणीतरी व्यक्ती असेल आणि त्याच्याबद्दल आपण प्रश्नार्थक शब्द यूज करतोय. So it is interrogative pronoun. लक्षात आलं का? What is your hobby? So what म्हणजे काय, तर काय कशाबद्दल विचारतोय, हॉबीबद्दल विचारतोय. So it's a interrogative pronouns. लक्षात आलं का? अर्थात इंट्रोगेटिव्ह ॲडजेक्टिव्हसुद्धा असतो, म्हणजे व्हॉट वगैरे हे शब्द आपण ॲज अ ॲडजेक्टिव्हसुद्धा यूज करू शकतो, इंट्रोगेटिव्ह ॲडजेक्टिव्ह, पण तो वेगळा भाग आहे. आपल्याला आज फक्त प्रोनाऊन विषयी बोलायचं आहे. Then distributive pronouns, शब्दामधून तुम्हाला कळलं असेल डिस्ट्रीब्यूट. डिस्ट्रीब्यूट म्हणजे काय, तर आपण एखादी गोष्ट डिस्ट्रीब्यूट करतो, आपलं एखादी गोष्टीचं वाटप करण्याचा सेन्स ज्या प्रोनाऊनमधून देतो त्याला आपण डिस्ट्रीब्युटिव्ह म्हणतो. तसं डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन्स बरेच आहेत, मी तुम्हाला त्यातले काही सांगायचा फक्त प्रयत्न करतो आहे. डिस्ट्रीब्यूट, आपण काही शब्दांनी ना डिस्ट्रीब्यूट करण्याचा प्रयत्न करतो, जसं की ईच, एव्हरी. ही लिस्ट मोठी आहे, असं काही नाही की ईच आणि एव्हरीच आहे. आपण neither nor, none of them, either असे कित्येक शब्द वापरतो ज्याच्यातून आपण डिस्ट्रीब्यूट करतो. एव्हरीबडी, एव्हरी वन, बरोबर की नाही? हे सगळे डिस्ट्रीब्युटिव्ह आहेत. आपण सांगत असतो की याच्यातून एवढे किंवा हे एवढ्या लोकातून एवढं. सो अशा वेळी ते डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन्स असतात. जसं आत्ता मी म्हटलं ईच, मी उदाहरण म्हणून म्हटलं each team has 11 player, किंवा दुसरं उदाहरण म्हटलं एव्हरी वन वॉज हॅपी. आता तुम्हाला इथे एव्हरी वन दिसतोय, इथे ईच दिसतोय. सो इथे एव्हरी वन हा शब्द काय करतोय, प्रत्येकजण. सो प्रत्येकजण कोण, कोणाबद्दल तरी म्हटलेलं आहे ना, पार्टीमध्ये त्या गर्दीमध्ये अनेक जण आहेत आणि त्यातला प्रत्येकजण. सो डिस्ट्रीब्यूट केला आहे आपण. सो असे जे शब्द असतात ह्यांना म्हणतात डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन्स. सो जेव्हा तुम्ही none of them was serious about me, त्याच्यातला कोणी माझ्याबद्दल सिरियस नव्हता, नन ऑफ देम. सो हा नन ऑफ देम शब्द काय आहे, हा डिस्ट्रीब्युटिव्ह प्रोनाऊन्स आहे. एनी वन ऑफ देम, त्यांच्यातला कोणीही.
So many of them, त्यांच्यातले अनेक जण. So this is distributive pronouns. लक्षात आलं? Then indefinite pronouns. Indefinite म्हणजे काय? ज्याच्यातून एक्झॅक्टली सब्जेक्टचा बोध होत नाही, म्हणजे कळत नाही आपल्याला सब्जेक्ट कोण आहे, आपण फक्त म्हणतो. जसं की याच्यामध्ये तुम्ही काय म्हणू शकता, तर याच्यामध्ये तुम्ही सम, फ्यू असे सब्जेक्ट यूज करू शकता, ज्याच्यामधून तुम्हाला कळणार नाही की एक्झॅक्टली कोण आहे. ओके, जसं मी म्हटलं फ्यू वेअर प्रेझेंट, काहीच जण फक्त प्रेझेंट होते. सो आता या फ्यूमधून तुम्हाला काय कळतं आहे? कुठल्या व्यक्तीचा बोध होतो आहे? नाही, है ना? म्हणजे निश्चितपणा नाही, आणि निश्चितपणा जिथे नसतो तिथे इनडेफिनाईट प्रोनाऊन्स आपण म्हणतो. जसं की सम शब्दामध्ये आता अर्थात आता इथे पण एक लक्षात घ्या, हे सगळे शब्द तुम्ही ॲज अ ॲडजेक्टिव्हसुद्धा वापरता. ओके, सो तुम्ही जेव्हा ॲडजेक्टिव्ह शब्दाच्या अगोदर, नाऊनच्या अगोदर वापरताय सम शब्द, तेव्हा तो ॲडजेक्टिव्ह होईल, बरोबर? सिम्पली समजा तुम्ही म्हटलात की I have some money. आता I have some money, so some मनीच्या अगोदर आलं, सो इथे हा ॲडजेक्टिव्ह आहे, लक्षात आलं? बट तुम्ही म्हटलं some knows it's, some may be know it, काही जणांना कदाचित हे माहिती असेल, काहींना माहिती असेल. सो या ठिकाणी सम हा कुठल्या तरी व्यक्तीसाठी बोलताय. सो डिपेंड आहे तो शब्द तुम्ही कधी आणि कशासाठी वापरताय. Then possessive pronouns. Possessive pronouns हा एक वेगळा पार्ट आहे. जसं की खास आपण अशी काही वाक्य आहेत बघा, जसं म्हणतो आपण की तुमच्यातले अनेकांनी म्हटलं असतील this chair is mine. So this chair is mine, हा जो माइन आहे ना, हा मायचा एक रूप आहे, पण इथे हा पझेसिव्ह प्रोनाऊनसारखा वापरतो. जसं तुम्ही हे असं म्हणू शकता ना, this is my chair असं म्हणू शकतो. बट इथे माय चेअर हा शब्द काय होतो आहे, हा आपण पझेसिव्ह एक प्रकारे ॲडजेक्टिव्हसारखा यूज करतो आहे, माय चेअर, माझी खुर्ची. बट इथे हा जो मायचा तुम्ही माइन केला ना, this chair is mine, this chair is yours, this chair is his, this chair is hers. So जेव्हा माय, हर, his हे शब्द जेव्हा तुम्ही अशा स्टाईलने यूज करता त्यावेळी ते पझेसिव्ह प्रोनाऊन्स होतात. लक्षात आलं का? सो हे लक्षात ठेवा. And the last one is relative pronouns. Relative pronouns खरं तर खूप मोठा भाग आहे, त्याच्यावर मी ऑलरेडी हे आम्ही सगळ्यांवर सेपरेटलीसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. आज मी तुम्हाला फक्त प्रत्येक गोष्ट इन शॉर्ट सांगायचा प्रयत्न करतो की प्रोनाऊनचे किती प्रकार आहेत आणि तुम्ही कोणकोणत्या पद्धतीने हे समजून घेऊ शकता. अदरवाईज तुम्हाला स्वतंत्रपणे समजून घ्यायचं असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन how to राईटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे सगळ्यांवर एक एक व्हिडिओज बघायला मिळेल. ठीक आहे. सो रिलेटिव्ह प्रोनाऊन्स, रिलेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे काय? सो रिलेटिव्ह म्हणजे जसं की आत्ता बघा, मी समजा असं म्हटलं, I met a girl, मी एका मुलीला भेटलो. आता ह्या मुलीबद्दल मला पुढे काय म्हणायचं असेल की समजा शी is blind, बरोबर, she was blind. So me शी न म्हणता त्या शीच्या ऐवजी म्हणेन who was blind. So हा जो हू आहे ना इथे, तुम्ही ह्या शीसाठी वापरला, तिच्यासाठीच वापरला. सो हा जो इथे आहे हा रिलेटिव्ह प्रोनाऊन्स आहे. सो बऱ्याच जणांना असं वाटतं की इथे पण मी सांगितलं आहे, पण इथे ना हा क्वेश्चन्समध्ये आहे. सो हा इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स आहे आणि हा शब्दांना जोडतो आहे, हा एक प्रकारे कंजक्शन आहे आणि हा म्हणून हा ह्याला रिलेटिव्ह प्रोनाऊन्स म्हटलं जातं. सो I hope आजचा हा व्हिडिओ खूप तुमच्यासाठी इंटरेस्टिंग झाला असेल, माहिती देणारा झाला असेल. एकदा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, तुमच्या वहीमध्ये सगळं उतरवून ठेवा आणि असेच ग्रामरचे व्हिडिओज तुम्हाला हवे असतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन इंग्लिश ग्रामर सेक्शनमध्ये तुम्ही असे व्हिडिओज बघूसुद्धा शकता. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.